सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. नमस्कार म्हणजे सर्व नांदणीकरांना व कोल्हापूरकर, सांगली, सातारा, कराड सर्वांना माझा नमस्कार. मी आता ज्या विषयावर बोलणार आहे ते आपल्याला कळालंच असेल की गेले 2-3 दिवस झालं न्यूजपेपरला तसा विषय फार 2 वर्षामागचा आहे, 2 वर्षापासून चाललेला आहे. पण आत्ता जो चर्चेत विषय आहे तो गेले 2-3 दिवसाचा व्हॉट्सअपवर बघितला असेल, सोशल मीडियावर बघितलं असेल, इंस्टाग्रामवर बघितलं असेल, फेसबुकवर बघितलं असेल, ज्या त्या प्रत्येकाच्या पोस्टवर एकच विषय की माधुरी जी हत्ती आहे माधुरी, ती एक नांदणीतील. मला सांगा, जे हत्ती जो प्राणी गेले 30-35 वर्ष झाले त्या हत्ती तो माधुरी ती नांदणी गावात राहते किंवा नांदते, त्यातील सर्व लोकांशी तिचा जिव्हाळा जोडलेला आहे. म्हणजे ती एक नावाला हत्ती असेल पण ती सर्व नांदणीकराच्या मनातील ती एक म्हणजे त्यांच्या घरातील एक सदस्य. कोल्हापूर जिल्हा असेल, आम्ही कर्नाटक जिल्हा म्हणजे कोल्हापूर जिल्हा समजून चाला, कोल्हापूर, कर्नाटक जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, या सर्वमध्ये एकच चर्चा चालू आहे की हत्ती, माधुरी हत्तीबद्दल. तुम्ही सर्वांनी सोशल मीडियावर पोस्ट बघितले असेल, तिथले महाराज सकट रडले, तिथले महंत जे होते जो हत्तीला सांभाळत होते ते सकट रडत होते, ते चाचा होते. आणि लास्टला बघितलं असेल की आमची माधुरी हत्ती तिच्या सकट डोळ्यातनं पाणी आलं. तर मला सांगा, त्या मुक्या जनावराला काय कळालं असेल? एवढा जनसमूह तिला घालवायसाठी आला होता. मला सांगा, आपल्या घरातला एखादा व्यक्ती जर जात असेल, गेला, जाणार आहे माझ्या, तर माणसाला किती दुःख होतं. तर ही म्हणतात की पैसेवाल्यांचा खेळ आहे, पैसा बोलता आहे. तर असंच झालं की आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला की आमची माधुरी हत्ती इथनं गेली नाही पाहिजे, पण आम्ही हरलो. आम्ही सगळे गावकरी हरलो, आम्ही कोल्हापूर हरलो, आम्ही नांदणीकर हरलो. जिंकलं कोण? पैसा. जिंकला पैसा. मित्रांनो, एवढी मोठी गोष्ट आहे, एवढ्या सर्वांचे मतं असताना देखील हा निर्णय कोर्टाचा आला.
कोर्टाच्या निर्णयापुढे आपण काही करू शकत नाही. एवढीच माझी इच्छा आहे की आपण सर्व मिळून जी बॉयकॉट करायचं आहे ती बॉयकॉट करू. सर्वजण मिळून आपण बॉयकॉट करू की ज्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूवर बायकॉट करू आणि आपण आपल्या माधुरी हत्तीला परत आणण्याचा प्रयत्न करू, परत आणण्याचा लढा करू. आणि माझ्या मनापासून इच्छा आहे त्या गणेशजीच्या येण्याच्या टायमाला माधुरी हत्ती जरूर आपल्याला भेटेल आणि जरूर मिळेल, ही माझी इच्छा आहे. मी कोण आहे, काय आहे याचा काही नाही, पण माझी श्रद्धा आहे. माझी श्रद्धा आहे की आपला हत्ती, आपला नांदणीकराचा हत्ती, आपल्या कोल्हापूरकरांचा हत्ती, आपल्या कोल्हापूरकरांचा हत्ती, आपल्या नांदणीकरांचा हत्ती, आपल्या सांगलीकरांचा हत्ती हा परत आलाच पाहिजे. तर तुम्ही मी मिळून आपण देवाला साकडं घालू आणि आपला हत्ती लवकरात लवकर परत आणण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.